पतंजलि योग समिती सिंधुदुर्ग यांच्यामार्फत कुडाळ येथे कुडाळ हायस्कूलच्या पटांगणामध्ये 5 दिवसीय निःशुल्क इंटिग्रेटेड योग शिबिराला सुरुवात झाली आहे. सोमवारी या शिबिराच्या दुसऱ्या दिवशी सुप्रसिद्ध गायक पंडित अजित कडकडे यांनी या शिबिराला भेट दिली आहे. कडकडे यांनी योग साधकांच्या उपस्थितीमध्ये गणपती बाप्पांच्या नामस्मरणाने या शिबिराच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात करत योगाभ्यास घेतला आहे. बुधवारी 16 एप्रिल ते गुरुवारी 17 एप्रिलला सकाळी 5:30 ते 7:30 या वेळेत स्वामी रामदेव बाबा यांचे परमशिष्य मुख्य केंद्रीय प्रभारी पतंजलि योगपीठ हरिद्वारचे डॉक्टर परमार्थ देवजी उपस्थित राहून योगाभ्यास व मोलाचं मार्गदर्शन करणार आहे. आणि याबद्दल समितीचे जिल्हा प्रभारी शेखर बांदेकर यांनी सांगितलंय. या शिबिराचं मुख्य उद्घाटन रविवारी सकाळी नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर आणि पतंजलि योग समिती सिंधुदुर्ग जिल्हा प्रभारी शेखर बांदेकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. जिल्हा प्रभारी बांदेकर यांनी योगाभ्यास घेतलाय. वॉर्मअप, यौगिक जॉगिंग, सूर्यनमस्कार, योगासने, सूक्ष्म व्यायाम आणि प्राणायाम असा योगाभ्यास घेण्यात आला आहे. शिबिराच्या पहिल्या दिवशी 380 तर दुसऱ्या दिवशी 450 योगसाधकांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.